नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारचे दोन वाजले आणि आपण जातोय नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दुपारच्या मार्केटचे अपडेट घेण्यासाठी. मित्रांनो, पाऊस उघडला आहे पण तरी पण आवक कमी झाली, याचा अर्थ पावसाने बरंच नुकसान केलेलं आहे आणि याचा चांगला परिणाम पाऊस उघडल्यानंतर लक्षात येईल. कारण जेव्हा ऊन ऊन पडल्यानंतर, कडक ऊन पडल्यानंतर त्याचा इफेक्ट कळेल, कारण बरेच माल खराब झालेले आहेत आणि जर कडक ऊन पडलं तर चांगली तेजी या दुपारच्या जे मा भाजीपाल्याचे लिलाव होतात, वेलवर्गीय पिके वगैरे, याला या संततधार पावसाचा मोठा फटका बसतो. तर ठीक आहे, चला आपण पोहोचतोय आणि जाणून घेऊया नेमकी काय परिस्थिती आहे. धन्यवाद.
कुठला आहे दादा?
आंघोळ नाही करेल त्यांना.
बोरवड. कुठं आलं बोरवड?
पांढुर्ली सोडा बोरवड.
हां हां. काय भाव गेले?
साडेचारशे.
काय भाव गेली?
चारशे पंधरा.
चारशे पंधरा. काल पण होती का? काल काय गेली? काल काय गेली होती?
काल साडेचारशे.
कुठला आहे मित्रा?
शिवरे.
शिवरे. काय भाव गेला भोपळा?
दोनशे साठ.
दोनशे साठ. काल पण होता का?
हो, काल पण होता.
काल काय भाव गेला?
दोनशे ब्याऐंशी.
आज थोडं कमी गेला.
काय भाव गेले?
पाचशे तीस.
पाचशे तीस.
शेतकरी असला तर ठीक.
काय भाव गेले दादा वांगे? काय भाव गेले? चार हजार शंभर.
चारशे
चारशे पंचावन्न पडले का? कुठले तुम्ही?
बाभळेश्वर.
बाभळेश्वर. काय भाव गेले? अडीचशे. अडीचशे का? काय भाव गेले? काय भाव गेले?
चारशे चाळीस.
काल होते का?
काल साडेपाचशे रुपये.
काल जास्त होतं मार्केट, आज कमी गेलं. कुठले?
निंबाळे, चांदवड तालुका.
चांदवड का?
किती आहे? किती आहे? पाच द्या, पाच.